सांगतो भावांनो, तुमच्या आईवडिलांनी तुम्हाला एवढं कष्टानं मोठं केलं की तुम्ही विचार करू शकत नाही. एक सांगतो भावांनो, ज्यावेळी एक लहान बाळ ज्यावेळी संडास करते, तुम्हाला तर त्या गोष्टी कीच येत असणार, पण आपली आई आणि आपले बाप आपले लहानपणी जेवण करतात उठतात त्या ताटावरून, तर विचार करा की एवढा आपल्याला करू एवढं आपल्यासाठी करू शकतात, तर आपण त्यांच्या फक्त म्हातारपण नाही काढू शकत. हां, पण ज्या मायनं आपल्याला नऊ महिने पोटात ठेवलं त्या मायेची कदर करा भावांनो. किती त्या मायला विचारता तुम्ही की काय तकलीफ असते जन्माच्या वेळी, आणि त्याच मायला मी मायावर हात उजारता, शिवगाळ करता. और थोड्या लाजा वाटत्या भावांनो, त्या मायला आपण शिवगाळ करतो, त्या मायला देणं म्हणजे आपल्या देवाला देणं आहे. म्हणून सांगतो, ज्या मायनं आपल्याला जन्म दिला त्या मायावर हात उजारलं हे किती मोठं पाप करू भावांनो. याचं फळ भेटणार आहे तुझा भावांनो, कारण की ज्या मायला आपण हात उजारला ते आपल्याला सुद्धा भर लागणार, आपले लेकरं पण आपल्या हात उजारणार, आपल्यावर पण शिवगाळ करणार. अरे मान्य करतो बाप दारू पिते, ड्रिंक करते, आईवर हात उजारते, तुम्ही त्याच्यावर ॲक्शन घेऊ शकता ना, की बापाला म्हणू शकता. मी असं नाही म्हणत की बापावर हात उजारा, असं हे बी पाप आहे एका प्रकारचं, पण तुम्ही त्याच्यावर तुम्ही राय घेऊ शकता, तुम्ही त्याच्यावर ॲक्शन कशी घेऊ शकता? तुम्ही देवाला दाखवा आमच्या बापाले, तुम्ही गोळ्या देऊ शकता. आणखी मी तुम्हाला सांग एका व्हिडिओमध्ये सांगितलं आहे की पाच हजार इंजेक्शन भेटते, अरे त्या बापासाठी तुमचं पुरं महिन्याचं पेमेंट कमावून टाका, पण हात नका उजारू. मी मान्य नाही करत हात उजारा म्हणून, पण त्यांच्यावर अत्याचार करू नका. एक सांगतो भावांनो, ज्यावेळी लग्न होते माणसाचं त्यावेळी मी खूप परिवार पाहिले की आपल्या आईवडिलांनी भुलू राहिले. अरे मायापर भुलू नका, ज्यांनी आपल्याला लहानचं मोठं केलं त्यांनी कशा हिशोबाने बोलतात रे. त्यांचे उपकारांची फेड करा. त्यांची उपकार फेड म्हणजे कशी, ते म्हणजे की तुम्हाला त्यांचं म्हातारपर्यंत म्हातार म्हातारपण त्यांचं तुम्हाला सुखात गमावणं हेच मेन तुमची फेड करणं आहे. त्याला कोण जे तुम्हाला लहानपणी तुम्हाला वही लागो, पैसे लागो, कुठं फिरायला चालले सहल, त्यावेळी तुम्हाला तुम्ही त्यांना पाच दहा शंभर दोनशे मागले तुम्हाला लगेच खिशातून भेटत होते की माझ्या पोराले माझ्या पोरीला सुख भेटायला कोण्या गोष्टीचं. आज पोरगा दारू पिऊन दारू पिऊन लफडे करून रिकामचोटपणा करून त्यांचं मन होते, आणि पोरी दुसऱ्या मागं लागून त्यांचा म त्यांना गावामध्ये जा फिरायची पण संधी नाही देऊ राहिले. आज पोरी पण हरामखोर झाल्या. बरं, त्यांचा विश्वास तोडू नका. पोरं आज रिकामचोट कामं करू राहिले बाहेर गावाला जाऊन, पण पोरी रिकाम टेकड्यापणा कामं मेसेजवर काय आणि पोरांशी बोलणं काय आणि बाहेर फिरणं काय, अशी कामं करू नका भावांनो. हे कामं सोडून द्या. तुम्हाला जर पटलं वाईट वाटलं असेल वाईट वाटलं असेल तर मी माफी मागू इच्छितो तुम्हाला. लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.